नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. काही दिवसांपूर्वी माझ्या वाचनात एक कथा आली आणि वाटलं ही तुम्हा सगळ्यापर्यंत पोहोचवावी. फक्त तीन प्रश्न आणि त्यांची उत्तरं तुमचं पूर्ण जग बदलून टाकू शकतात. तर ऐका लिओ टॉलस्टॉय यांची ही अमूल्य कथा, तीन प्रश्न. बरेच वर्षापूर्वी एका राज्यात एक राजा राहत होता. शक्तिशाली, श्रीमंत, सगळं काही त्याच्याकडे होतं. पण मन मात्र शांत नव्हतं. रात्री झोप उडायची, मनात एक गोंधळ कायम असायचा. कारण तीन प्रश्न त्याला सतावत होते. जगात सर्वात महत्त्वाची व्यक्ती कोण, सर्वात महत्त्वाचा क्षण कोणता आणि सर्वात महत्त्वाचं काम कोणतं? राजा विचारात पडला. जर या तीन प्रश्नांची उत्तरं मिळाली तर आयुष्य सोपं होईल, निर्णय योग्य होतील. त्याने घोषणा केली, जो कोणी योग्य उत्तर देईल त्याला मोठं बक्षीस. राज्यातले हुशार लोक आले. प्रत्येकाने आपापली उत्तरे दिली. मंत्री, पंडित, व्यापारी सगळ्यांची उत्तरं वेगळी. राजा आणखीनच गोंधळला. शेवटी कोणीतरी सांगितलं, डोंगरावर एक ज्ञानी संन्यासी राहतो, त्याच्याकडे जा. राजा साध्या कपड्यात एकटाच निघाला. संन्याशाकडे पोहोचला. तो बागेत शांतपणे काम करत होता. राजाने नमस्कार करून तीन प्रश्न विचारले. संन्याशाने ऐकलं, पण काही बोलला नाही. फक्त म्हणाला, मी म्हातारा आहे मुला, माझी बाग नीट सांभाळता येत नाही. तू मदत कर, मग बोलू. राजा कामाला लागला. हातात कुदळ घेतली. सकाळपासून दुपारपर्यंत घाम गाळला. कधीच न केलेलं श्रमाचं काम करताना त्याला एक शांतता जाणवली. तेवढ्यात एक जखमी माणूस धावत आला. रक्ताने माखलेला, पोटावर खोल जखम. तो राजासमोर कोसळला. मला वाचवा, मला वाचवा. राजाने लगेच कपडा फाडून पट्टी केली, पाणी दिलं. रात्रभर त्याच्या बाजूला बसून राहिला. संन्याशी मिळून त्याला औषधं लावली. पहाटे तो माणूस शुद्धीवर आला आणि म्हणाला, तुम्ही राजा, मी तुमचा शत्रू आहे. तुम्ही माझ्या भावाला मारलं म्हणून मी तुमच्या मागे लागलो होतो, पण आज तुम्ही माझा जीव वाचवलात. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. महाराज, माफ करा. आजपासून मी तुमचा मित्र, तुमचा सेवक.
राजा शांतपणे म्हणाला, तू बरा हो आणि शांततेनं जग, एवढंच माझं उत्तर. तो माणूस निघून गेला. राजा संन्याशाकडे वळला. आता तरी मला त्या तीन प्रश्नांची उत्तरं द्या. संन्याशी हसला आणि म्हणाला, मुला, तुला उत्तरं मिळाली नाहीत का? काल मी सर्वात महत्त्वाचा होतो, कारण तू माझी मदत करत होतास. रात्री तो जखमी माणूस सर्वात महत्त्वाचा होता, कारण त्याचं प्राणवाचक काम तुझ्यासमोर होतं. आत्ताच्या क्षणी मी आणि तू एकमेकांसाठी महत्त्वाचे आहोत. म्हणून सर्वात महत्त्वाची व्यक्ती जी आत्ता तुझ्यासमोर आहे आणि सर्वात महत्त्वाचा क्षण आत्ताचा हा वर्तमान. काल गेला, उद्या अनिश्चित आहे, फक्त आत्ता खरा. आणि सर्वात महत्त्वाचं काम आत्ता ज्या व्यक्तीसाठी काही चांगलं करता येईल ते करणं. राजाला आता उत्तरं समजली. फक्त समजलीच नाही तर अनुभवली. तो शांतपणाने परत निघाला. आपण सगळे भूतकाळात अडकतो, भविष्याची चिंता करतो, पण खरं जीवन आहे आता या क्षणात. सर्वात महत्त्वाची व्यक्ती जी आता तुमच्यासमोर आहे आणि क्षण, सर्वात महत्त्वाचा क्षण तो आत्ताचा क्षण. आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आत्ता काहीतरी चांगलं करणं. ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.